Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी शपथ ग्रहण केल्यानंतर पुसद येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात समर्थकांनी आतषबाजी करून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आज पाच डिसेंबर दोन हजार चोवीस आपल्या सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्रासाठी हा ऐतिहासिक क्षण आहे. आज साडेपाच वाजता महायुतीची जी सरकार बनलेली आहे त्यामध्ये आमचे लाडके नेते भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे व तसेच महायुतीचे दोन मोठे नेते जसे एकनाथजी शिंदे साहेब व अजितदादा पवार साहेब यांनी सुद्धा महायुतीची या महाराष्ट्र सरकारमध्ये शपथ घेतलेली आहे आणि हे महायुतीची सरकार सक्षम करण्याकरता तिन्ही नेते आमचे सक्षम आहेत. आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आज पाच डिसेंबर दोन हजार चोवीस हे महाराष्ट्रासाठी सुवर्ण अक्षरात लिहिलेला क्षण आहे. आज आपणा सर्व भारत महाराष्ट्राला माहित आहे की आज महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तसेच महायुतीमधले घटक पक्ष दोन जसे एकनाथजी शिंदे साहेब यांनी शपथविधी घेतलेला आहे, एकनाथ अजितदादा पवार यांनी सुद्धा शपथविधी घेतलेला आहे आणि या महायुतीमध्ये तिन्ही नेते सक्षम आहे महाराष्ट्राची सरकार चालवण्याकरता. आणि मागच्या अडीच वर्षात आपण पाहिलेलं आहे महायुती सरकारने किती चांगलं काम केलं, त्याकरिता भारतीय जनता पार्टीतर्फे पूर्ण महाराष्ट्राच्या सकल हिंदू जनतेला आम्ही आभार मानतो. त्यांनी जे सहकार्य केलं आणि या महायुतीला भरभरावून मत दिलं त्याबद्दल पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा अभिवादन करतो. आणि स्वराज्य नव्हतं, संपूर्ण स्वराज्य आणि हे स्वराज्य भारतीय जनता पार्टीनं महायुतीनं तिन्ही नेत्यांना महाराष्ट्राच्या पूर्ण जनतेला देऊन दिलेलं आहे. हे तुम्ही आता स्वराज्य कधी ताकद कमी पडेल बघा जनतेला दाखवलेला आणि त्या जनतेच्या विश्वासावर महायुती सरकार म्हणून सर्व महाराष्ट्राच्या जनतेचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि इथं आमचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.